संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे सगळे. बघा, दिसत असेल तुम्हाला माझे सिम बघ, हे बघा, इथं मला अजित दिसत असेल आणि इथं लाईव्ह पण आहे अजित. अक्षय कुमारच्या पिक्चरीत काम केलेलं आहे ना.
दोन तीन.
कुठे जाव बघा काही, आकाश मामा आलाय. हा मामा. Guys, good morning. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज, ट्रेनमधला आमचा दुसरा दिवस आहे. आता आम्ही पोहोचलो आहे बिना, म्हणजे झाशी. झाशीला पोहोचलो आहे, झाशीला पोहोचलो आहे.
झाशीला बोलले ही झाशी आहे.
हा,
हा, म्हणजे आपण Maharashtra, out of Maharashtra झालोय, एमपीत आलोय आता.
out of Maharashtra आहे आता आम्ही, एम पी मध्ये आता.
ए बिना म्हणजे झाशी मध्ये आहे का बिना?
हा, एम पी इकडं पूर्ण भोजपुरी, बिहारी तसेच भेटतात
बिहारी इकडं नाही,
का है
कुठं.
बिहारी बिहारला.
अच्छा, मग इकडं कोणते रे?
बिहार बिहारला झाशी ते
इथे एम पी साईड.
काय बोलू नको.
महाराष्ट्र सोडला आता काय
आता काही महाराष्ट्र सोडलो आहे, आता आम्ही एम पी साईडला आलो आहे. त्या एम पीचा प्रवास चालू झाला इथं. आता तुम्हाला रिव्हील नाही केला आहे की आम्ही कुठे जाणार आहे म्हणून. आता सगळ्यात पहिले तर
नेक्स्ट स्टेशन जेव्हा येईल ना तेव्हा रिव्हील होईल तुम्हाला.
माहितीच पडणार. सध्या तर आता आम्ही नाश्ता करतो. आणि किती वाजले आता?
साडे अकरा.
पाचशे एवढं
साडे अकरा. यांचा झालाय नाश्ता वगैरे.
साडे अकरा.
आम्ही लेट उठलो अजय सर होते.
तुम्ही मोठी माणसं.
आता तोंड धुणार
तोंड वगैरे सगळं धुवून नाश्ता बिस्ता सगळं झालं.
यांचा नाश्ता वगैरे झालाय.
परत तोंड धुणार आहे.
चला गाईज, आता आम्ही नाश्ता करतो. नाश्त्यामध्ये चिवडा वगैरे काय काय आणलंय मम्मीनं, मिठाई पण आणली आहे. हे घेतो, हे तुझ्यासाठी. सो आता आम्ही नाश्ता करतो. चला गाईज, नाश्त्याची वेळ झाली आहे आणि नाश्त्यामध्ये बघा मिल्क मिल्क केक आहे आणि चिवडा आहे. चिवडा खातो मी. चकली चकली खातो गाईज आता आम्ही. तर गाईज, आता ललितपूर आलाय आणि ह्या स्टॉप नंतर येणार मग ढोलपूर.
ए चटणी
ढोलपूर नाही ना, ढोलकपूर, भीमचं गाव.
ढोलकपूर मी
भीमचं गाव येणार आहे त्यांना. कसं टाक दून. आणि इथं रोहिणीताईचं काम चालू आहे, तिच्या कामाचं बघा. ती टूरला येऊन पण काम करत आहे, लय काम करते बाबा ही.
इंग्लिश एवढं भारी शिकते ह्या चॅट जीपीटी पाच आणि तीन मॅडमला पण बोलला सर.
कर. भीम भीम. काहीच आमच्या जेवणाची वेळ झाली आता. किती वाजले का ते? किती वेळ वाजले?
कालच्या एवढं
कालचे एवढे काही दीड वाजले आहे.
घ्यायचे काय पाणी पाणी घ्यायचे
सो आता आम्ही जेवण करतो. जेवणामध्ये काय मोहिनी ताई?
आहे ना?
मिक्स भाजी पुरी.
हा, मिक्स भाजी आणि पुरी. सो आता आम्ही जेवण करतो. काहीच भूक लागली, जेवायचं मग आता.
तिच्या तिथं खोलन टाका द्यायचे.
हा काय,
मस्त जेवण. एक बोट जेवल्यानंतर एक ग्लास जेवण.
हे तर मेन आहे जेवणानंतर. काय झालं? घे तिकडं. जिंदा
जिंकणार तो
तू जीत गई है, मैं हार गया.
रेमो डिसूजा, बापरे, रेमो डिसूजा. मला काही सकाळपासून गाडीमध्येच होतो, थोडं आता स्टेशनवर उतरू. काय आता झाशी, झाशीला आहे ना आता आपण?
जाशील आलो.
झाशीला आता आलो आहे आम्ही. थोडंसं पाय मोकळे करायसाठी आम्ही उतरलो आहे. आणि इकडे अनन्याताई वगैरे. थांबा एक मिनिट, दाखवतो तुम्हाला. बाय बाय बाय. बघा ती अंदर आहे. आई टाटा. इथं अजय सरचे फॅन्स भेटले आहे. गंगाधर कोण? हा शिवचा.
गंगाधर.
या या. काही आता दुपारचे वाजले आहे तीन, तीन वाजले ना? अच्छा, तीनला दहा मिनटं कमी ॲक्च्युली. सो आता आम्ही आराम करतो. रात्री तर झोपलो होतो आम्ही आणि ट्रेनमध्ये झोप तर लागतच नाही एकतर, गाडी हालत असते, सो त्यामुळे. सो आता आम्ही आराम करतो दुपारचा, त्यानंतर तुम्हाला भेटतो चार पाच वाजता उठल्यानंतर. अजय सर चला तुम्ही पण झोपा, मी पण झोपतो, भेटूया तुम्हाला नंतर.
हे रे, पहिलं नामखटाई येत होती का नाही लहानपणी?
कसं बोल कसं बोलायचं ते?
नाम है, नाम है, मुझे नाम खटाई चाहिए.
हा, गुदगुदू कोण कोणाला करते बघा. One two three start. गुदगुदू गुदगुदू गुदगुदू.
नाही शिव, शिव नाही, शिव आई सांगा याला.
काहीच आम्ही रेडी झालोय आता आणि आता वाजले आहे साडेसात आणि इथं बघा काय काय खात आहे.
वा वा, मैसूर पाक पाहिजे. आपली काय काजू कतली पाहिजे.
हम्म हम्म काजू कतली आहे. आग्रा गेलाय गाईस, आग्रा स्टेशन आलो होता, आग्रा गेलाय. हम्म अजय सर गाईस खायला एवढं जास्त आहे ना, पण कोणीच खात नाही आहे. खाऊन खाऊन पोट भरलाय.
कहाँ जा रहा है आप? जोर से बोलो, प्यार से बोलो, मिलकर बोलो. ये वाह.
हे बघा गाईस, आकाश मामा आलाय. हा मामा, ए भेटतो मामा.
Thank you, धन्यवाद, शुक्रिया.
आणि हे घे काय
नाही नाही नाही.
गाईस, तुम्ही बघितलं असेल स्टेशनवर कोण आलं होतं आम्हाला घ्यासाठी नाही, आम्हाला काहीतरी त्यासाठी आला होता, म्हणजे जेवण द्यासाठी आला आहे. सो आम्ही ऑर्डर करतो होतो झोमॅटोवरून. सो मग आम्ही विचार केला की आकाश मामा राहणार म्हणून दिल्लीला, अ, निजामुद्दीनला आला होता ना, सो निजामुद्दीनलाच आला होता मामा. सो आम्हाला खूप काही खाऊ घेऊन आलाय. सो सो आता आम्ही जेवण करतो. मामाला भेटून चांगलं वाटलं. तो वर्धेला नाही भेटला असता आम्हाला. सो आता डायरेक्ट आम्हाला निजामुद्दीनलाच भेटला दिल्लीला. सो चांगलं वाटलं भेटून, खूप दिवसानंतर भेटलो मामाला.
द्यायचा कुणाचाच लाड.
सो मित्रांनो, आता जेवण करतो. आता आम्ही भूक लागली असेल ना, तो काही जेवण करतो. आणि आता वाजले आहे नऊ, तो जेवणाची वेळ झाली. बघा काही दिल्लीच्या स्टेशनला आलोय आता आम्ही आणि दिल्लीला बघा किती जास्त गर्दी आहे. दिल्लीच्या स्टेशनवर खूप जास्त गर्दी आहे,
काय करते
खूप म्हणजे खूप खूप जास्त.
बघ बरं, गेट गर्दी आहे, चला.
हे बघा, इथं मला आजी दिसत असेल आणि इथं लाईव्ह पण आहे आजी. ती अक्षय कुमारच्या पिक्चरीत काम केलेलं आहे ना, आणि पिक्चरचं नाव आहे सरफिरा, अक्षय कुमारची मूवी आहे.
तर आजी दिसला की चांगला कायमचा आजी पिक्चर मध्ये राहिला.
चांगलाच फिरलाय. हम्म. आणि काही आजींचं वय किती आहे माहिती आहे का तुम्हाला?
तुम्ही बरे आहे ना?
सत्तर वर्षाची आहे, सत्तर वर्षाची आहे.
तब्येत तब्येत हो हो जेवण भेटलं मस्त गरम गरम, बढिया.
आणि ते पण येत आहे आमच्यासोबत दर्शन करायला. आता कुठे दर्शनाला जात आहे ते रिव्हील नाही केलंय, ते पण येत आहे, बरोबर की नाही?
हो, तसं होतं आमच्याकडे जेवण. हा, मग येतं लेकरं.
हे बघा, आता झोपायची तयारी चालू आहे आता आमची. रोहिणीताई इथं झोपली आहे, मोहिनी अनन्याताई,
हिरोईन अडकून ती चेहऱ्या अडकून या या
ही रोहिणीताई आणि अजय सर इथं, आणि मी इथं झोपणार. इथं मम्मी आणि इथं पप्पा.
तिने तीच म्हणले, तिने पण तीच म्हणली मगाशी.
मग काय म्हणून तुझं काय म्हणणं, मला जास्त चक्कर यावी तुला.
यांच्या भांडण चालू आहे बाबा दोघांच्या.
इकडे झोपा, इकडे झोपा.
हा, ही इकडे होती, ही इकडे झाली, यांची भांडणं चालू आहे. इथं आमचं जेवण वगैरे झालंय, पोट भरून जेवण केलंय आता आम्ही. काय झालं दोघांना?
हा, हे करायला डिस्टर्ब.
हा, डिस्टर्ब करताय का आपल्याला?
अयो हे कशी
अच्छा अच्छा. तर गाईज आता अकरा वाजले आहेत, तर आता आम्ही आराम करतो. हे तर डिस्टर्बच करणार आम्हाला. सो आता आम्ही आराम करतो, तुमच्या सगळ्यांना भेटतो सकाळी. चला, good night and bye. म्हणजे राजस्थानचे फक्त एक. Guys good morning. So आता आम्ही पोहोचलो आहे पठाणकोटला. तर असं वरे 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 चाललो आहे आता आम्ही. इकडे टेकडावरच आहे पूर्ण गाव, सो त्यामुळे सो पठाणकोटला पोहोचलो आहे. पप्पा पण उठले आहे, अजय सर पण उठले आहे. आणि बघा हे इकडे आहे. Good morning mummy. जाऊ का इथून मी घरी? सोबत जायचं.
नाही, जाऊ दे.
पहिले टीव्ही सिरियल मी पोहोचलोय आम्ही पठाणकोटला.
पठाणकोटला पोहोचलो आहे.
पठाणकोट है ना, जम्मू
पठाणकोट जम्बो.
जम्बो
एकदम.
ती आई बसली आहे खिडकीमध्ये.
हम्म
थोडा हे.
येऊन खोला तिकडे आहेत दोघी जण.
कुठं आहे? तर गाईज आता दहा वाजले आहे. सो आता आमचं स्टेशन येणार आहे. सो इथून स्लो झाली आहे गाडी, ट्रेन. आमचं स्टेशन येणार आहे. आता बॅग्स वगैरे सगळं काढून घेतो आता आम्ही. स्टेशनला उतर उतरल्यावर तुम्हाला सांगतो की आता कुठल्या स्टेशनवर आहे आणि कुठं पोहोचलो आहे आता आम्ही. गाईज आता आम्ही स्टेशनला पोहोचलो. आता कुठलं स्टेशन आहे ते तुम्हाला सांगितलं नाही, तर तुम्हाला सांगतो आता थोड्याच वेळामध्ये की कुठलं स्टेशन.
दुर्गा माता की.
हे गाईज बघा, इकडं पण फॅन भेटले आहे त्यांचे. काही स्टेशनला पोहोचलो आहे. दोन दिवस ट्रेनमध्ये होतो आणि तिसरा दिवस पण ट्रेनमध्येच होतो, पण आम्ही तिसऱ्या दिवशी मॉर्निंगला पोहोचलो आहे दहा वाजता. आता कुठल्या स्टेशनला पोहोचलो आहे ते सांगितलं नाही तुम्हाला. कुठल्या स्टेशनला पोहोचलो आहे?
जम्मू तवी काय जम्मू तवी.
सो गाईज आम्ही पोहोचलो आहे जम्मू ताबी, म्हणजे जम्मूला पोहोचलो आहे गाईज. तर गाईज लगेज एवढं जास्त आहे ना, खूप जास्त लगेज आहे, तुम्ही बघितलं असेल. काकडी त्या इकडं पोहोचलो आपण.
आता गाईज बघा, तर आम्ही चाललो आहे बाहेर असंच. आता आम्ही जम्मूला आहे. तर जम्मूहून आमची गाडी आहे, ऍक्च्युली ट्रेन आहे. अं, किती वेळ आहे ट्रेनला आपल्याला? चार घंटे, चार चार घंटे बाकी आहे अजून.
चार वाजता आहे.
चार तास, चार तासानंतर सेकंड ट्रेन आहे आमची. ती जाणार कुठं पप्पा? कटरा.
कटरा.
कटराला जाणार ती, ती कटराला जाणार आहे.
तर गाईज बस बघा जम्मूच्या.
रोहिणी ताईला भूक लागली आहे, तिनं दालचा केला ऑर्डर. कसा आहे का? Okay okay. Guys आम्ही जम्मू काश्मीरला आलो आहे. नेटवर्क काय आहेच नाही इथं. आम्ही इथं संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे सगळे. बघा दिसत असेल तुम्हाला माझे सिम बघा, काहीच नेटवर्क नाही इथं. गाईज आता आम्ही जिलेट गार्ड घेतलाय. सो अजय सरची दाढी वाढली आणि माझी पण दाढी वाढली आहे, सो त्यामुळे बघा गाईज माझी पण दाढी वाढली असेल.
आणि तुझी
मी संडेला गेली होती आणि आता वाढली आहे. एक हप्ता अजून ठेवली तर पूर्ण दाढी येऊन जाईल, सो काढावं लागेल दाढी. गाईज बघा तुम्हाला दिसत असेल इकडं बस वगैरे ॲटो वगैरे लागून आहे सगळे. हे इकडं सगळे कुठे जातात माहित आहे का? हे महावैष्णोदेवीला जातात. जम्मूवरून कटरासाठी आहे सगळे हे व्यवस्था. गाईज आता आम्ही ट्रेन बघत आहोत किती वाजता येणार आहे. ते इथं दाखवतात किती वाजता येणार आहे म्हणून ट्रेन. गाईज यांचं तर जेवण झालं आहे, ताईचं जेवण झालं आहे, पप्पाचं पण जेवण झालं आहे. ते इथं बॅग्स वगैरे आहे, सो इथं थांबणार आहे ते. आणि अनन्या ताई पण थांबणार आहे आणि मम्मी पण थांबणार आहे. सो यांच्यासाठी पार्सल घेऊन येतो. सो आता आम्ही यांच्यासाठी पार्सल घेऊन येतो आणि आम्ही जातो बाहेर काहीतरी खाऊन येतो. चला.
तर गाईज आता आम्ही आलोय जेवायला आणि दाल राईस ऑर्डर केले आम्ही आता. हे बघा, खात नाहीस? वा रे बेटे, क्या बात है, खा लिया तूने. कसं आहे टेस्ट?
टेस्ट भी मायने रखते हैं ना बॉस. यार ओ आ जाओ थोड़ा. दाल खिचड़ी, दाल खिचड़ी है क्या?
दाल राईस, दाल राईस खाणे.
दाल राईस खाने. हे गाईज बघा आम्ही दाल राईस ऑर्डर केली आहे. सो आता आम्ही दाल राईस खातो. गाईज जम्बूची लस्सी आणि पार्सल घेतलाय अनन्याताईसाठी आणि मम्मीसाठी. सो आता त्यांच्याकडे जात आहे. गाईज आमचं जेवण वगैरे झालं आहे, यांना पार्सल आणून दिलं आहे, ते आता जेवण करत आहे. आणि आम्ही जम्मूला पोहोचलो होतो दहा वाजता आणि आमची जी कटऱ्यासाठी जी ट्रेन आहे ना ती येणार किती वाजता? दोन वाजता समथिंग, दोन वाजता.
चार वाजता
बाबा दोन वाजता येणार ना? तो ती दोन वाजता येणार आहे. आणि बॉडी पेन एवढी होत आहे ना गाईज, दोन दिवस म्हणजे दोन दिवस लगातार आम्ही ट्रेनमध्ये होतो आणि तिसरा दिवस पण निघाला तरी आम्ही ट्रेनमध्येच होतो. पण दहा वाजता आम्ही उतरलो. बघा ना दोन दिवस आम्ही ट्रॅव्हलिंग करून आमची बॉडी पेन होत आहे. आता जेवण केलं तर सो थोडं बरं वाटत आहे.
आता जरा आराम करतोय ना, इथं झोपतो.
तर थोडासा आराम करतो आणि इथे झोपायचं काय? आता काही नाही मग गाईस, ट्रेन आल्यानंतर ट्रेनमध्ये बसतो, मग समोर भेटू आपण. उठ जाओ. ओए की कर रहे यार, के पंजाबी बोलनी पड़ेगी ना. ओ कुड़ी कुड़ी, ओ महाराष्ट्र में जाएंगी. और कैसी लगी दाल चावल यहाँ पर?
मस्त होतं शो खरंच असं घर.
नंबर एक, दोन, तीन, चार, पाच, ये
हे गाईस ट्रेनला वेळ आहे आणि इथं आमची मजा मस्ती चालू आहे.
हो ख्वाब में देखा था एक आंचल मैंने अपने चप्पल में.
<laughs> अरे अरे मस्त आता मजा करता. आम्ही वेट करताय ट्रेनचा. <coughs> तीन दिवस ट्रेनमध्ये असून पण तरी पण आम्हाला ट्रेनचा प्रवास करायचा आहे. आता इथून आम्हाला जम्बोवरून जायचं कटऱ्याला. सो ट्रेनची वाटच बघत आहे. हे ट्रेनला किती वेळ आहे अजून? एक तास अजून वेळ आहे गाईस. आणि इथं बघा यांचे फोटो व्हिडिओज वगैरे घेणं चालू आहे, मस्त चालू आहे यांचं. गाईस प्लॅटफॉर्म क्रमांक दोनला जायचं आहे आता आम्हाला, तिथं आमची ट्रेन येणार आहे. तेच लगेज वगैरे घेऊन चालू आहे. बघा ते सगळेजण मागे आहे बघा. मध्ये बसलो आहे, आमची ट्रेन आली आहे आणि आता वेळ झाला आहे दोन, हो दोन वाजले, सॉरी तीन वाजले आहे गाईस.
लाईट लाव ना. तीन
आणि इथून आम्हाला आता बघा चाळीस तासाचा आता प्रवास केला आहे. आता या ट्रेनमधून आम्हाला करायचा आता दोन तासाचा प्रवास, दोन तासाचा,
हा दीड ते दोन तास.
दीड ते दोन तास. आणि इकडे बघा अनन्या ताई मस्त हसत आहे, गालातला गालात हसत आहे ती. आणि इकडे अजय सर पण हसत आहे. आणि तिकडं काहीच नजारा बघा ना किती भारी आहे. इकडे घाटच घाट आहे आणि इथं मस्त चालू होतं. जय माताजी, जय माताजी.
लाईट बंद करा. ए
हे गाईस आता फायनली आता पोहोचलोय आम्ही महावैष्णो देवीला. महावैष्णो देवीला पोहोचलोय गाईस. बघा पहाडच पहाड आहे तिकडं. अजय सर, तर गाईस फायनली आता पोहोचलोय आम्ही महावैष्णो देवीला. तो अजय सर कसं वाटतंय?
एक नंबर वाटते. जय माता दी.
तीन दिवसापासून प्रवास प्रवास प्रवास, ट्रेनचाच प्रवास चालू होता गाईस. आणि इकडे गर्दी बघा किती आहे गाईस. सगळे दर्शन गाईस माता राणीच्या दरबारात आलो आहे, म्हणजे की आम्ही आलो आहे कटराला, सो वैष्णोदेवी तिथं आलो आहे गाईस.
वैष्णवी देवी दर्शन
आता इथून काय जर्नी स्टार्ट होईल, काय इथं मजा मस्ती राहणार, दर्शनाला जायचं आहे गाईस. सो आता आम्ही सध्या तर लॉजिंग वगैरे बुक करणार. सो त्यामुळे तुम्ही बघा हे डोंगर दिसत असेल गाईस, इथेच जायचं आता आम्हाला दर्शनाला. आणि व्ह्यू एवढा भारी आहे ना गाईस. अजय सर कसं वाटलं व्ह्यू?
मस्त वाटते, एकदम थंड थंड वाटायली.
मस्त वाटला व्ह्यू. सो मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल, आणि चॅनलला सबस्क्राईब करा गाईस. चला गाईस उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye.
Welcome to Katra. Guys आता बाहेर जाते आता. चला बाहेर. अजय सर बसा की. गाईज ऑटो गेलाय आता. ऑटोनं आता आम्हाला लॉजिंगमध्ये लॉजिंगकडे जायचं आहे.
तू बस, मी बसतो.
चला गाईज बसलोय आता ऑटोमध्ये. इथून आता लॉजिंगला जायचं आहे आता आम्हाला. चला हे गाईज बघा आम्ही हा रूम केला. सो आता आम्ही इथे राहणार आहे. आम्ही खूप दमलो आहे आता सध्या तर.